मिरजेत नशेखोरांची पोलिसांनी काढली धिंड, महिला पोलिसांशी उद्धटपणा करणाऱ्यांना दाखवला पोलिसी धाक. सांगली जिल्ह्यातील मिरज शहरात नशेखोरांनी गेल्या काही दिवसांपासून स्टेशन आणि बसस्थानक परिसरात दहशत माजवली होती. प्रवाशांना धमकावणं, मारहाण करणं आणि लूटमार करण्याच्या घटना वाढल्यानं नागरिक त्रस्त झाले होते. आज पुन्हा स्टँड परिसरात काही नशेखोरांनी दहशत माजवत महिला पोलिसांशी उद्धट वर्तन केलं. ही बाब वरिष्ठ पोलीस अधिकारी संदीप शिंदे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ कारवाई करत पाच सराईत नशेखोरांना ताब्यात घेतलंय. यानंतर या आरोपींची शहराच्या मुख्य मार्गावरून धिंड काढण्यात आली. "कायद्याने रहोगे तो फायदे में रहोगे, पोलीस मेरे बाप है" अशा घोषणा देत पोलिसांनी कायद्याचा धाक दाखवला.
कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे.
धिंड काढताना आरोपी हात जोडून गयावया करत असल्याचं दृश्य नागरिकांनी पाहिलं. या कारवाईमुळे शहरात पोलिसांचा धाक पुन्हा निर्माण झाला असून नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलंय. मिरज पोलिसांच्या या पद्धतीनं कारवाईमुळे नशेखोर व समाजकंटकांना स्पष्ट संदेश मिळालाय की कायद्याच्या विरोधात जाणाऱ्यांवर कठोर कारवाई होणारच.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.